माघी गणेश जयंती व Tilkund Chaturthi निमित्त 8 दिवस टिकणारे तिळाचे खुसखुशीत Modak बघतोय. मोजक्या साहित्यात बनवायला सोपे आणि चवीला खूपच भारी लागतात, भरपूर दिवस टिकतात. सगळ्यात आधी मोदकसाठीचं सारण बघूयात, जे तुम्ही आदल्या दिवशी बनवून ठेवलं तरी चालतं. त्यासाठी गॅसवर लोखंडी तवा ठेवून ह्यात 1 वाटी पांढरे तीळ भाजून घेते. हे पॉलिश न केलेले तीळ आहेत. वजनाने मोजलं तर 100 ग्राम तीळ घेतलेत. लो टू मीडियम गॅसवर तीळ व्यवस्थित भाजून घ्यायचे. तीळ मस्त खमंग भाजले गेले पाहिजेत. तर साधारण 4 ते 5 मिनिटात तीळ चटचट उडू लागले, हाताने असे पटकन चुरले गेले की गॅस बंद करायचा. तीळ व्यवस्थित भाजले की लगेचच ताटात काढून थंड करायला ठेवते. त्यानंतर त्याच गरम तव्यात घालूया त्याच वाटीने बरोबर 1 वाटी सुक्या खोबऱ्याचा किस. वजनाने 50 ग्राम किसलेलं सुकं खोबरं आहे. खोबरं भाजताना गॅस एकदम कमी असावा, खोबरं करपवायचं नाही. मंद गॅसवर थोडासा लालसर कलर येईपर्यंत भाजायचा. साधारण 3-4 मिनिटात खोबरं भाजून होतं. लगेच गॅस बंद केलाय आणि ह्यात घालूया काजू बदामचे तुकडे. तर मी 5 काजू व 5 बदामचे बारीक तुकडे केलेले. गॅस बंदच आहे पण तवा आणि खोबरं गरम आहे, त्यातच हे काजू बदाम हलकेसे भाजले जातील. जरा मिक्स केलं की भांड्यात काढून घेऊया. खोबऱ्याचा किस मस्त कुरकुरीत झालाय, भाजलेले तीळ कोमट झालेत. आता हे मिक्सरला जरा फिरवून घेते. तिळाची अगदी बारीक पावडर न करता असे जरा दरदरीत ठेवले की चव छान येते. यातील अर्धे तीळ भांड्यात काढते आणि उरलेल्या अर्ध्या तिळात घालूया 1 वाटी बारीक चिरलेला गूळ. खूप जास्त ओलसर नसलेला साधा नरम गूळ वापरायचा. यात वरती अजून 2 चमचे तीळ घालूया आणि पुन्हा मिक्सरला थोडंसं फिरवून घेते. मिक्सर चालू बंद करत हे बारीक केलंय. लक्षात ठेवायचं की गूळ जास्त ओलसर न घेता नरम पण कोरडा घ्यायचा, नाहीतर मग ह्याचा लगदा होईल. आता हे सगळं एकत्र करूया. 1 वाटी तीळ आणि 1 वाटी सुक्या खोबऱ्याचा किस मिळून 2 वाटी, त्यासाठी 1 वाटी गच्च भरून बारीक केलेला गूळ हे परफेक्ट प्रमाण आहे. सगळं साहित्य एकाच वाटीने मोजा म्हणजे प्रमाण चुकणार नाही. गूळ नेहमी बारीक चिरूनच मोजायचा. काजू बदामचे मी तुकडे ठेवलेत, कोणाला तुकडे आवडत नसतील तर तिळाबरोबर जाडसर पूड केली तरी चालेल. ह्यात घालूया अर्धा चमचा वेलची जायफळ पावडर. ह्यात मी थेंबभरही तूप घातलेलं नाहीये. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं म्हणजे गूळ सगळीकडे एकसारखा लागेल. परफेक्ट आणि एकदम चवदार सारण झालंय.
हे असंच व्यवस्थित डब्यात भरून ठेवलं तर 15 दिवसही फ्रीजशिवाय व्यवस्थित राहतं, त्यामुळे आधीच करून ठेवलं तरी चालेल. फक्त एक लक्षात ठेवा की ह्याच्यासाठी चिवट किंवा चिक्कीचा गूळ न वापरता साधाच गूळ घ्यायचा. यात तुम्ही अर्धा चमचा खसखस देखील भाजून घालू शकता. आता मोदकसाठीची पारी बघूयात. त्यासाठी 2 वाटी मैदा चाळून घेते. मैदा घेतल्याने Modak खूप छान होतात, पण अगदीच कोणाला मैदा चालत नसेल तर गव्हाचं पीठ घेतलं तरी चालेल, किंवा 1 वाटी मैदा आणि 1 वाटी गव्हाचं पीठ असं प्रमाण घेतलं तरीसुद्धा चालेल. ह्यात घालूया पोहे खायचा 1 चमचा भरून बारीक रवा. रवा जाड न वापरता 0 नंबरचा बारीक रवाच घ्यायचा. थोडंसं चवीपुरतं मीठ घातलंय. त्यानंतर Modak छान खुसखुशीत होण्यासाठी गरम तुपाचं मोहन घालते. तर मी इथे 2 चमचे साजूक तूप कडकडीत गरम करून घेतलेलं ते यात घालूया. खूप गरम आहे म्हणून सुरुवातीला चमच्याने मिक्स करते, त्यानंतर मग हातानेच मिक्स करायचं. तुपाचं मोहन सर्व पिठाला ह्याप्रमाणे चोळून घेतलं की Modak मस्त होतात. 2-3 मिनटं तरी ही प्रोसेस करायची. त्यानंतर थोडं थोडं साधं पाणी घालून मैदा मळून घ्यायचा. मी 1 ग्लास पाणी घेतलंय, किती पाणी लागलं ते पुढे सांगतेच. 2 वाटी म्हणजे वजनाने पाव किलो मैदा घेतलेला, त्यातील 2 चमचे मैदा मी लाटण्यासाठी काढून ठेवलाय. खूप जास्त सैल नको आणि खूप घट्टही नको, अशी मध्यम कणिक भिजवायची. तर हे पीठ भिजवायला मला अर्धा ग्लास पाणी लागलंय. आता ह्या तूप तापवलेल्या भांड्यातच हे असं करून घेतलं की तूप वाया जात नाही. 3-4 मिनटं वेळ देऊन व्यवस्थित मळून घेतलंय. आता ह्यावर झाकण ठेवून थोडा वेळ बाजूला ठेवून देते. अर्ध्या तासानंतर मैदा मस्त झालाय, व्यवस्थित भिजलाय. आता पुन्हा थोडंसं मळून घेते. परत तेल तूप लावायची गरज नाही, परफेक्ट झालंय. त्यानंतर ह्या पद्धतीने पीठ थोडंसं आपटून घेते. आपण दिवाळीच्या करंजीचा मैदा भिजवल्यावर करतो ना त्याप्रमाणे, म्हणजे Modak छान खुसखुशीत होतील. त्यानंतर ह्याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. मोदकसाठी गोळे खूप मोठे नको, साधारण तिळगुळा एवढा गोळा बनवायचा. सारण तर खूपच भारी झालंय, असंच चमच्याने नुसतं खाल्लं तरी मस्त लागतंय. आता हे लाटायला घेते. पिठाचा गोळा कोरड्या मैद्यात जरा बुडवून घेतलाय. त्यानंतर ह्याप्रमाणे लाटून घेते. लाटताना खूप जास्त जाड नको आणि अगदी पातळही नको, अशी मध्यम जाडीची पारी लाटली की कळ्या व्यवस्थित करता येतात. पीठ व्यवस्थित मळलं तर लाटायला खूप जास्त कोरडं पीठ लागतच नाही, पटकन लाटून होतं. आता ह्याच्या मध्यभागी बसेल तेवढं सारण भरून घेते.
हाताने जरा व्यवस्थित करून ह्या पद्धतीने नेहमीप्रमाणे मोदकच्या पाकळ्या करून घ्यायच्या. मैदा आहे त्यामुळे तसं तर बोटांना चिकटत नाही, चिकटत असेल किंवा पीठ जास्त नरम झालं असेल तर मग बोटं पिठात बुडवून घेतली तरी चालेल. पाकळ्या करताना जरा खालपर्यंत करायच्या, म्हणजे Modak दिसायला सुबक दिसेल. बसत असेल तर आणखी सारण भरलं तरी चालेल. त्यानंतर बोटाने अलगदपणे सारण आत ढकलायचं. आता पाकळ्या एकाच दिशेने फिरवत ह्याप्रमाणे Modak वर उचलत न्यायचा. वर आल्यावर व्यवस्थित पॅक करायचं, कारण आपण हे Modak तळणार आहोत, ते तेलात सुटले नाही पाहिजेत. मोदकला वर हे टोक काढतो ते जरा जाडसरच ठेवायचं, कारण Modak तळताना टोक तुटायची भीती असते. आणखी एक Modak बघूया. पारी जर तुम्ही प्रमाणापेक्षा जास्त पातळ लाटली तर पाकळ्या नीट पाडता येत नाही आणि पारी खूप जास्त जाड लाटली तर तळायला वेळ लागतो. त्यामुळे मोदकची पारी व्यवस्थित मध्यम जाडीची लाटणं गरजेचं आहे. मागच्या आठवड्यात मी तीळ घालून तांदळाच्या पिठाचे उकडीचे Modak कसे बनवायचे ही रेसिपीसुद्धा दाखवलेली आहे. बघितलं नसेल तर चॅनलवर जाऊन नक्की बघा. म्हणजे कोणाला तळलेले Modak नको असतील तर उकडीचे Modak करू शकता. इथे एकदम व्यवस्थित पॅक करायचं. एका वेळेस खूप जास्त Modak बनवून न ठेवता 5-6 Modak झाले की लगेचच तळायचे, कारण हवेवर जर Modak कोरडे झाले तर ते तेलात गेल्यावर सुटू शकतात. कोण मदतीला असेल तर एक जण Modak बनवायला आणि एक जण तळायला असं केलं तर उत्तमच. Modak तळण्यासाठी लोखंडी तव्यात तेल गरम करायला ठेवलंय. तेल मध्यम गरम पाहिजे. असा पिठाचा गोळा गरम तेलात टाकून बघायचा, तो अलगद वर आला पाहिजे, म्हणजे Modak तळण्यासाठी तेल परफेक्ट गरम आहे. आता ह्यात अलगदपणे Modak सोडूयात. तळणीचे Modak बनवायला तसं सोपं आहे, फक्त तळताना विशेष काळजी घ्यायची. काय करायचं, झाऱ्याने अलगदपणे मोदकच्या टोकांवर गरम तेल उडवत राहायचं. ह्याने काय होतं, टोक थोडंसं कडक होईल व तुटणार नाही. आपण दिवाळीची करंजी किंवा शंकरपाळी कशी मंद गॅसवर तळतो त्याचप्रमाणे हे Modak तळून घ्यायचे. कुठेही गॅस मोठा करायचा नाही. पलटी केल्यानंतर थोडा वेळ मीडियम करू शकता. पलटी करायची घाई अजिबात करायची नाही, नाहीतर मग मोदकचं टोक तुटेल. असं गरम तेल सारखं उडवत राहायचं. 2 ते 3 मिनिटांनंतर मोदकचं टोक जरा कडक झालं की मग अलगदपणे पलटी करायचं ह्या पद्धतीने. हे Modak तळल्यानंतर खूप जास्त तेलकट होत नाहीत, पण तळण्यासाठी तेल थोडं जास्त घ्यावं लागतं, कारण Modak तेलात बुडले पाहिजेत. वाटल्यास छोटी कढई घेतली तरी चालेल, मग तेल कमी लागेल.
सगळीकडून फिरवून फिरवून Modak व्यवस्थित तळून घ्यायचे. सोनेरी रंगावर न तळता असा लालसर रंग येईपर्यंत Modak तळले की खायला छान कुरकुरीत लागतात. शेवटचे 10 सेकंद गॅस मिडियम केला की मोदकला रंग सुरेख येतो. तर मोदकची एक बॅच तळायला मला 8 ते 9 मिनिटं लागली. आपण घेतलेल्या साहित्यातून जवळपास 23 Modak झालेत. छोटे केलेत तर अजून होतील. तर ह्या गणेश चतुर्थीला हे तिळाचे Modak नक्की बनवून बघा. कसे झाले हे कळवायला विसरू नका. व्यवस्थित थंड करून हवाबंद डब्यात भरून ठेवले तर 8-10 दिवस सुद्धा खूप छान राहतात. नक्की बनवून बघा.